इंडोनेशिया एक विशाल आणि वैविध्यपूर्ण देश, केवळ हजारो बेटांचा समूह नाही, तर अनेक संस्कृती, भाषा आणि नैसर्गिक सौंदर्याचा खजिना आहे. आग्नेय आशियाच्या हृदयस्थानी असलेला हा देश भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. येथील ज्वालामुखी आणि भूकंप यांसारख्या नैसर्गिक घटनांमुळे भूभागामध्ये सतत बदल होत असतात, ज्यामुळे इथले निसर्गरम्य दृश्य अधिक आकर्षक बनते. इंडोनेशियाची लोकसंख्या केवळ मोठी नाही, तर ती विविधतेने नटलेली आहे. प्रत्येक बेटाची स्वतःची अशी वेगळी ओळख आहे, ज्यामुळे येथील सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन अधिक समृद्ध झाले आहे. वेगवेगळ्या प्रांतांमध्ये वेगवेगळ्या भाषा, चालीरीती आणि कला प्रकार पाहायला मिळतात. उदाहरणार्थ, जावा बेटावरची पारंपरिक नृत्यशैली आणि संगीत, सुमात्रा बेटावरील वस्त्रकला किंवा बाली बेटावरील धार्मिक विधी आणि कला जगभर ओळखले जातात. अर्थव्यवस्थेच्या दृष्टीने इंडोनेशिया एक महत्त्वाचा देश आहे. नैसर्गिक संसाधनांनी परिपूर्ण असलेला हा देश कृषी उत्पादने, खनिज तेल आणि नैसर्गिक वायू यांचा एक मोठा उत्पादक आहे. पर्यटन उद्योगही येथील अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वाचा भाग आहे, जो अनेक लोकांसाठी रोजगाराचे साधन आहे. ऐतिहासिकदृष्ट्या पाहिल्यास इंडोनेशियाने अनेक साम्राज्ये आणि वसाहतवादाचा काळ अनुभवला आहे. डच वसाहतवादाच्या काळात येथील नागरिकांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी मोठा संघर्ष केला. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इंडोनेशियाने एक मजबूत राष्ट्र म्हणून स्वतःची ओळख निर्माण केली आहे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरही महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. भारत आणि इंडोनेशिया यांच्यातील संबंध केवळ ऐतिहासिक नाही, तर ते सांस्कृतिक आणि सामाजिक स्तरावरही खोलवर रुजलेले आहेत. दोन्ही देशांमध्ये अनेक बाबतीत साम्य आढळते आणि वेळोवेळी उच्च स्तरावर चर्चा आणि सहकार्य होत असते. पर्यटनासाठी इंडोनेशिया एक स्वर्ग आहे. इथले उष्णकटिबंधीय हवामान, सुंदर समुद्रकिनारे, घनदाट जंगलं आणि प्राचीन मंदिरे पर्यटकांना एक अविस्मरणीय अनुभव देतात. बोरोबुदूर आणि प्रम्बानन सारखी ऐतिहासिक स्थळे जागतिक वारसा स्थळे म्हणून ओळखली जातात आणि लाखो पर्यटक दरवर्षी यांना भेट देतात. सध्याच्या काळात इंडोनेशिया विकास आणि आधुनिकीकरणाच्या दिशेने वाटचाल करत आहे. राजधानी बदलण्याचा निर्णय हा याच प्रयत्नांचा एक भाग आहे, जेणेकरून देशाच्या विकासाला नवी दिशा मिळेल आणि नैसर्गिक संसाधनांचे योग्य व्यवस्थापन केले जाईल. इंडोनेशिया एक असा देश आहे जो आपल्या समृद्ध इतिहास, विविध संस्कृती आणि नैसर्गिक सौंदर्यामुळे जगाच्या नकाशावर एक खास स्थान टिकवून आहे.